कधी विचार केला का, दत्तगुरूंचं तत्व इतकं गूढ, इतकं तेजस्वी का आहे? एकेकाळी संन्यासींच्या गंधात, साधनेच्या सावलीत आणि लोककल्याणाच्या प्रकाशात फिरत असलेले नऊ महान योगी हेच ते नवनाथ. हे फक्त संत नव्हते, ते चालते बोलते दत्ततत्व होते. त्यांच्या प्रत्येक कृतीत ईश्वर भक्तीचा झरा होता, प्रत्येक शब्दात जीवनाचं तत्व होतं. आज आपण ऐकणार आहोत त्या नवनाथांची गाथा, जी भक्ती, योग आणि दत्ततत्व यांना एकत्र आणणारी आहे. गाथा नवनाथांची, दत्त संप्रदायाच्या हृदयात वसलेली एक अनादी कथा. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Viral Charcha. जय गुरुदेव दत्त असा मंत्र जसा उच्चारला तसंच मन एका अदृश्य शक्तीकडे झुकतं. त्या भक्तीचा स्रोत आहे दत्तगुरु आणि त्या शक्तीचे वाहक म्हणजे नवनाथ. हिंदू धर्मातील श्रद्धा, योग, तंत्र आणि भक्ती यांचं एकत्रित केंद्र म्हणजे दत्तसंप्रदाय. या संप्रदायाचे तीन मुख्य अवतार आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ. हे जसे प्रसिद्ध आहेत तसेच नवनाथ हे दत्त तत्वांचं जिवंत मूर्त रूप आहेत. दत्तगुरु हे त्रिदेवांचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप मानले जातात. ज्ञान, पालन आणि संहार यांचा समन्वय त्यांच्या तत्वात आहे. मानवी जीवनाला योग्य दिशा देण्यासाठी त्यांनी अनेक रूप धारण केले. याच दैवी तत्वाच्या तेजातून नवनाथांचा जन्म झाला. ते फक्त संन्यासी नव्हते, तर ते चालतं बोलतं दत्ततत्व होते, ज्यांनी अध्यात्म, योग आणि भक्ती यांना एकत्र आणलं. दत्त संप्रदायाच्या मूळ गाथेत नवनाथांचा उल्लेख वारंवार येतो. हे नवयोगी म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, चरपतीनाथ, नागनाथ, भर्तृहरीनाथ, गहिनीनाथ आणि रेवणनाथ हे सर्व नाथ भगवान दत्तात्रयांचे थेट शिष्य मानले जातात. त्यांचं अस्तित्व केवळ पुराणात मर्यादित नाही, तर भारतातील अनेक ठिकाणी त्यांच्या साधनेचे साक्षीस्थळ आजही जिवंत आहेत. नवनाथांनी धर्माला माणसाशी जोडून दिलं. त्या काळात समाजात वर्ण, जाती, स्त्री पुरुष यांच्यात मोठा भेदभाव होता. पण नवनाथांनी सांगितलं की भक्तीमध्ये कोणीही लहान किंवा मोठं नाही, ईश्वर पुढे सर्व समान आहेत. त्यांनी साधेपणा, कर्म आणि भक्ती या तीन गोष्टींचा संगम घडवला. त्यांचा संदेश होता, परमार्थ म्हणजे केवळ ध्यान नाही, तर चांगल्या कर्मातून आणि प्रेमातूनही ईश्वर प्राप्ती करता येते. त्यांच्या प्रभावामुळे दत्तसंप्रदाय महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र आणि नेपाळपर्यंत विस्तारला गेलाय. त्यांनी संत परंपरेला दिशा दिली आणि लोकांमध्ये आध्यात्मिक चेतना जागवली. इतिहासात पाहिलं गेलं तर नवनाथ परंपरेतूनच Nath संप्रदायाचा उदय झाला. Nath Sampraday हा योग, तंत्र आणि साधनेवर आधारित प्रवाह आहे.
या परंपरेने हटयोग, कुंडलिनी जागृती आणि सिद्ध मार्ग यांना जगभर प्रसिद्ध केलं. दत्तसंप्रदाय आणि Nath Sampraday यांचं नातं म्हणजे भक्ती आणि योग यांचं संगमस्थान मानले जाते. एकीकडे दत्तसंप्रदाय भक्ती, समर्पण आणि सेवा यावर भर दिला जातो, तर नवनाथांनी योग, ध्यान आणि आत्मबोध या मार्गाने परमेश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवला. म्हणूनच दोन्ही परंपरा एकमेकांच्या पूरक ठरल्या. नवनाथांच्या शिकवणीचा एक गाभा होता, तो म्हणजे जगत राहा पण जगामध्ये गुंतू नका. ते लोकजीवनाशी जोडलेले होते तरीही अलिप्त होते. त्यांनी शिकवलं की प्रत्येक माणसात दैवी शक्ती दडलेली असते, ती जागवण्यासाठी Guru Bhakti, ध्यान आणि निष्ठा आवश्यक आहे. त्यांनी शरीर आणि मन शुद्ध करून आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवला. त्यांचं जीवन हेच एक जिवंत ग्रंथ आहे, योग, तंत्र आणि भक्तीचं संयोजन. आजही महाराष्ट्रात कानिफनाथ, गोरक्षनाथ किंवा मच्छिंद्रनाथ यांच्या जागा म्हणजे श्रद्धेचं केंद्र आहे. नवनाथांचे अभंग, त्यांचा गाथा आणि त्यांची स्मृती यात्रांमधून जिवंत ठेवली जाते. प्रत्येक दत्त भक्ताच्या जीवनात नवनाथ म्हणजे गुरूंची सावली. त्यांचं स्मरण म्हणजे स्थैर्य, साधना आणि आत्मबल यांचं प्रतीक आहे. जेव्हा भक्त जय नवनाथ किंवा जय गुरुदेव दत्त म्हणतो तेव्हा तो केवळ मंत्र म्हणत नाही, तर आपल्या अंतर्मनात असलेल्या नऊ शक्तींना जागृत करत असतो. त्या म्हणजे श्रद्धा, ज्ञान, कर्म, प्रेम, संयम, विवेक, धैर्य, सेवा आणि समर्पण. नवनाथांची गाथा म्हणजे फक्त धर्मकथा नाही, ती एक जीवनशैली आहे जी शिकवते की भक्तीला कुठलीही सीमा नाही आणि साधनेला अंत नाही. दत्ततत्वाचं प्रकाशपुंज आजही या नवनाथांच्या रूपात झळकत आहे. त्यांच्या शिकवणीतून प्रत्येक भक्ताला संदेश मिळतो की गुरुवर विश्वास ठेवा आणि दत्त तत्वात विलीन व्हा. हे नवनाथ म्हणजे देव नाही, ते दत्तगुरूंची चालती बोलती ज्योत आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग आजही भक्तांच्या हृदयात उजळतोय. हीच आहे गाथा नवनाथांची. भक्ती, योग आणि परमार्थाचा शाश्वत संगम आहे. बोला अलक निरंजन आदेश गुरु माऊली आदेश. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Viral Charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.